गो गो गो, लय भयंकर गेली गाडी. अवघड आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. टायटल व थंबनेल तुम्ही पाहिलाच असेल, तर आज मी चासकमान धरण या धरणाला भेट द्यायला निघालो. Rajgurunagar पासनं साधारणतः 18 किलोमीटर अंतरावरती आपल्याला हे धरण पाहायला भेटतं. सध्या पावसाळ्याचं वातावरण चालू आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पूर्णपणे हिरवळ दिसते. व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, अजून खूप छान छान नजारे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. धरण क्षेत्रात आल्यावरती आपल्याला महाराष्ट्र शासन आणि जलसंपदा विभागाचा हा बोर्ड पाहायला भेटतो. इथं आल्यावरती हा बोर्ड सर्वांनी नक्की वाचा आणि स्वतःची व स्वतःबरोबर असलेल्यांची नक्की काळजी घ्या. चासकमान हे धरण Pune शहराच्या उत्तर दिशेला Pune शहरापासून साधारणतः 70 किलोमीटर अंतरावर खेड तालुक्यात आहे. हे धरण 2002 साली बांधण्यात आले आहे. चासकमान धरणाची उंची 46 मीटर आहे. तसेच चासकमान धरणाची लांबी 738 मीटर आहे. या धरणाचा एकूण पाणीसाठा 7.5 TMC आहे. तसेच चासकमान या धरणाला एकूण 5 दरवाजे आहेत. तर मित्रांनो, तुम्ही धरण क्षेत्रात येत असाल तर तुम्ही स्वतःची व स्वतःबरोबर असणाऱ्यांची काळजी नक्की घ्या. कारण मी यासाठी म्हणतोय की धरण क्षेत्रामध्ये आल्यावरती आपल्याला पावसाळ्यामध्ये कंटिन्यू पाऊस पाहायला भेटतो व धरण क्षेत्राच्या पाण्यामध्ये कंटिन्यू वाढ होत असते. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल तर इथं छोटी छोटी मुलं पण आपल्याला पाहायला भेटतात आणि फॅमिली, पूर्ण फॅमिली पाहायला भेटते. तर ही फॅमिली पूर्ण पाण्याच्या एकदम जवळ जाऊन तिथं एन्जॉय घेतात ते. तर तुम्ही एन्जॉय नक्की घ्या, पण स्वतःची काळजी नक्की घ्या मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, किती पाऊस आलाय आता धरणावरती. काय गाराटला काय?
काय रे, पर आतमध्ये पाणी घुसलंय.
गारात पाणी घुसलंय का? वाट लागली तुम्ही इथं मग पार.
हे बघ, हे बघ.
अरे तरी जर्किंग घातलंय, त्यात वर येतो नाही, छत्री आहे. आम्ही तर बिना बिना छत्रीचाच आहे आम्ही तर.
अरे पर छत्रीमधून पाणी पडायला लागले खाली.
आयला बघू शकता मित्रांनो, कसला पाऊस आलाय माग. पूर्ण असं बार धुका धुका एवढा फास्ट पाऊस चाललेला आहे. या आजूबाजूला डोंगर आहे, डोंगर सुद्धा दिसत नाही. धरण क्षेत्रात एवढं पाणी, आपलं आपलं एवढा पाऊस असतोच कंटिन्यू. आम्ही आलो तर एवढा पाऊस नव्हता इथं, पण आता लय पाऊस आलेला आहे.